एक, आत्तापर्यंत काय काय कळालं ते तुम्हाला कळालं पाहिजे. ऐकताय तुम्ही सगळे? आत्तापर्यंत काय काय कळालं बुवा हे कळालं पाहिजे. नंबर दोन, अजून काय काय कळालं नाही ते कळालं पाहिजे. माझे गुरुजी म्हणायचे, कमीत कमी कमीत कमी मला काहीच कळत नाही एवढं तरी कळायला पाहिजे. बहुतांश मोठा वर्ग असा ज्याला कळत नाही हेच कळत नाही. जुने लोक म्हणायचे, बा जन्माला आला हां चांगलं पाठच येते आपल्याला, आपण पाठच करून ठेवलंय. किम कारणम जन्मस्य प्रयोजनम, जन्माचं नेमकं प्रयोजन काय याचा अंतर्शोध करता आला पाहिजे. आपला जन्म केवळ मरण येत नाही म्हणून जगण्याकरता नाही, आपलं जगणं केवळ संसारामध्ये भोग भोगण्याकरता नाही. आपल्या जगण्याला विचाराचं सौंदर्य असावं, आपल्या जगण्याला दर्जा यावा म्हणून संतांनी साहित्य निर्माण केलं. ज्ञानेश्वरी गाथा आपल्याकरता उपलब्ध आहे, पण दुर्दैव आपलं आपलं दुर्दैव आहे आपण तिकडे पोचत नाही. माझे गुरुजींचे शब्द आहेत, आपण करंट आहेत, आपण तिकडे पोचत नाही.